Navi Mumbai तील वाशी येथे शिवसेनेच्या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या मार्गदर्शनाखाली हा संवाद मेळावा पार पडला. यावेळी वाशी विभागातील रहिवासीयांच्या विविध समस्या समजून घेतल्या. जवळपास दीडशे नागरिकांनी लेखी स्वरूपात त्यांच्या अडचणी मांडल्या असून सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आश्वासन Vijay Nahata यांनी दिलं आहे. त्याचसोबत सोसायटीमधील छोट्या मोठ्या समस्या सोडवण्याचं काम पदाधिकाऱ्यांकडून सुरू असून पालिकेमार्फत सुद्धा अन्य समस्या लवकरच सोडवल्या जातील. तसेच आमच्यावर लोकांचा विश्वास असून आम्ही कोणत्याही प्रकारचा दिखाऊपणा करत नाही, भूलथापा न देता आम्ही काम करत असल्याचं Vijay Nahata यांनी सांगितलं.
आज वाशी विभागामधल्या ज्या रहिवासी हाऊसिंग सोसायटीज आहेत, या सोसायटीमधल्या पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना त्यांच्या अडचणी घेऊन लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं आणि तुम्ही पाहिलं जवळजवळ दीडशे लोक या ठिकाणी आले होते. प्रत्येकाने लेखी स्वरूपामध्ये त्यांच्या अडचणी मांडल्या होत्या. त्यांच्याशी वन टू वन चर्चा करण्यात आली. त्यातले बरेचसे प्रश्न या लोकांचे तुलनेने कमी आहेत ते आणि त्यातले ऐंशी टक्के प्रश्न सुटण्यासारखे आहेत, त्याच्याबाबत चर्चा झाली. पाठपुरावा आम्ही कुठल्या पद्धतीने करतो त्याच्याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये सगळी वाशीची मंडळी या ठिकाणी होती आणि आमचे कार्यकर्ते ज्यांच्या माध्यमातून आम्ही सगळी कामं करतो, आमचे श्रीकांत हळदणकर असतील, दर्शन असेल, सावंत साहेब असतील, सगळीच मंडळी जी आहे या मंडळीच्या माध्यमातून त्यांना सांगितलं संपर्क करून तुमच्या समस्या सोडवून घ्या आणि त्या समस्या पटकन सोडवण्यासारख्या आहेत. जसं झाडांची छाटणी करण्याचं काम आहे, फवारणी मारण्याचं काम आहे, ही कामं तर आम्ही ऑलरेडी चालू केलेली आहेत. मागच्या पंधरा दिवसामध्ये ज्या सोसायट्यांमध्ये आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खर्चातून ही कामं ऑलरेडी सुरू केलेली आहेत आणि बाकी कामं महापालिकेच्या मार्फत चालू आहेत. काही दिवसामध्ये जेवढे लोक भेटले त्या सगळ्या सोसायट्यांमध्ये आमचं काम चालू होईल आणि त्याचा लोकांना विश्वास आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचा दिखाऊपणा करत नाही, लोकांना कुठल्या भूलथापा देत नाही.
आम्ही फक्त इलेक्शनच्या वेळी लोकांना दिसत नाही, त्यामुळे लोकांचा आमच्यावर विश्वास बसलेला आहे आणि त्यामुळं सगळी मंडळी आमच्यावर विश्वास ठेवून, आमचा प्रशासकीय अनुभव विचारात घेऊन, आमचे शिवसैनिक त्यांची जी समाजकारणाची पद्धत आहे याच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आले. त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत केलं, त्यांचं आदरातिथ्य केलं आणि त्यांची कामं येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के मार्गी लागतील याच्याबद्दल मी त्यांना विश्वास दिला.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AWAAZ today, Navi Mumbai.